नमस्कार, तुमचं सर्वांचं पल्लवी रेसिपीमध्ये स्वागत आहे. आपण नेहमी साधी Maggi खातो, व्हेजी Maggi खातो, तर आज आपण पाहणार आहे चायनीज ट्विस्टवाली Maggi म्हणजे शेजवान मसाला मॅगी. तर चला बघूया शेजवान मसाला मॅगी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. शेजवान मसाला मॅगी बनवण्यासाठी आपण घेतले आहे एक Maggi चं पॅकेट, एक बारीक चिरलेला कांदा मध्यम आकाराचा, एक बारीक चिरलेला टोमॅटो मध्यम आकाराचा आणि आपल्याला लागणार आहे काही घरगुती मसाले, जसं की आपल्या चवीनुसार काश्मीरी रेड चिली पावडर, गरम मसाला, धनिया पावडर, चवीप्रमाणे मीठ, एक टेबलस्पून सोया सॉस. गार्निशिंगसाठी घेतले आहे मी बारीक चिरलेले कांद्याची पात. चला आपण Maggi बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतली आहे एक कढाई, गॅसची फ्लेम ऑन केली. त्यानंतर आपण त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, तर आपण थोडंसं वेट करूया. थोडंसं असा हात वरती घेऊन बघितलं की तुम्हाला एक अंदाज येतो तेल गरम झालंय की नाही. तेल आपलं छान गरम झालंय, तर आपण एक, एक आपला छक बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण त्यात टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम थोडी बारीक करायची आणि कांदा मंद आचेवर छान परतून घ्यायचा मऊसूत होऊपर्यंत. तुम्ही पाहू शकता कांदा छान मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. जसं आपण कांदा परतून घेतलाय तसं टोमॅटो आणि कांदा छान मऊ होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता कांदा आणि टोमॅटो खूप छान मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यानुसार त्यामध्ये चवीनुसार आपलं काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. मी साधारणतः पाव चमचा घेतला आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं तिखट कमी जास्त लागतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी घरगुती माझा गरम मसाला वापरला आहे, तोही मी पाव चमचा घेतला आहे. धना पावडर तीही मी पाव चमचा घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ. हे सगळं टाकून झाल्यानंतर मसाला मिक्स करून घ्या.
मसाला जळू नये म्हणून तुम्ही थोडंसं एक चमचाभर त्यामध्ये पाणी टाकू शकता. मसाला आणि आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं की तो छान मिळून येतो आणि छान मऊ आणि मिक्स होतो. मसाल्याने खूप छान तेल सोडलेलं आहे, तर आपण त्यामध्ये एक चमचा सोया सॉस टाकणार आहे. त्याचबरोबर आपला मॅगी मसाला टाकून हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण यामध्ये साधारण एक वाटी पाणी टाकणार आहे. एका मॅगीला एक वाटी पाणी पुरेसं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की मसाला छान पाण्यामध्ये मिक्स होतो आणि पाण्याला चवही छान येते. पाण्याला छान उकळी आली आहे. त्यानंतर आपल्याला मॅगी त्याच्यामध्ये मोडून टाकायची आहे, कारण सगळी एकदम टाकली तर ती व्यवस्थित शिजत नाही. तर मी थोडीशी कट करून टाकली त्याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण त्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं छान वाफेवर मॅगी शिजवून घ्यायची आहे. एक दोन मिनिटानंतर आपण बघूया बघूयात की मॅगी आपली शिजली की नाही. तुम्ही पाहू शकता की पाणी आटत चालले आणि मॅगी छान मऊ पण होत चालली. आता झाकण ठेवायची आवश्यकता नाही आहे, तुम्ही असंच एक मॅगी शिजेपर्यंत हलवत राहा जोपर्यंत ती तेल सोडत नाही. आता आपली मॅगी खूप छान शिजली, तुम्ही बघू शकता. तर आपण गॅसची फ्लेम ऑफ करून ती आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. मी आता आपली मॅगी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि त्यावर मी गार्निशिंगसाठी जे मी चिरून ठेवलेलं होतं पहिलं कांद्याची पात, ती थोडीशी टाकणार आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता, खूप छान दिसतात ते टाकल्यानंतर. तर मी थोडेसे पांढरे तीळ टाकले आहेत. आणि ही झाली आपली शेजवान मसाला मॅगी रेडी.
ही Maggi घरामध्ये लहान मोठे सगळेजण तुम्ही एन्जॉय करू शकता आणि यामध्ये तुम्हाला हवंनुसार तुमचं तिखटचं प्रमाण तुम्ही ॲडजस्टही करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला माझ्याकडनं नवीन काय शिकायला आवडेल. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.